तर आपण आलेलो आहोत दोन दिवसाच्या इव्हेंटसाठी. कसा खतरनाक व्ह्यू आहे. आपल्या कोल्हापूरकरांनी ओळखला असणार ठिकाण कुठलं आहे. तर आम्ही नाश्ता करून घेतला. नाश्ता करून झाल्यावर गेलो रेस्ट करायला. बघा रेस्ट रूम कसा आहे विषय. हा मी म्हणलो जरा वर जाऊन बघूया काय विषय आहे. नंतर कामाची सुरुवात झाली. हे आपलं दुपारचं काम होतं आणि लग्न होतं फॉरेनचं. हे सगळे फॉरेनर होते बरं का. बघा कसा विषय आहे. नंतर आमच्या बाउन्सरांनी जरा कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊन रेस्ट केली. इकडं त्यांची विधी चालूच होती बरं का. बघा आपले सगळे फॉरेनर बांधव आहेत हे. आणि त्यांच्या फॅमिली सदस्याने डान्सचं पण नियोजन लावलेलं बरं का. प्रत्येकानं डान्स केलेला. नंतर आलो आम्ही जेवायला. काय एक नंबर खतरनाक शाकाहारी जेवण होतं तिथं, जबरदस्त वाटलं बरं का. रात्रीच्या हळदी कार्यक्रमासाठी मी खतरनाक सेटअप केलता. नंतर आलो आम्ही स्टार्टरकडे. हे बघा पिझ्झा. म्हणलो पिझ्झा खाऊन बघूया कसा विषय आहे. तर विषय वांडच होता बरं का भावांनो. पिझ्झा क्वालिटी होता. आणि बाकीचे आमचे बाउन्सर म्हटले आम्ही जरा डोसा खातो, खावा बाबांनो म्हटलो. नंतर झाली कामाची सुरुवात. इकडं त्यांच्या हळदीची विधी सुरूच होती. कार्यक्रमात खतरनाक एन्जॉय केला बरं का त्यांनी. रात्री पण असं डान्सचं वगैरे जबरदस्त त्यांनी बनवलेलं, एक नंबर. दुसऱ्या दिवशी आम्ही आवरून कामासाठी तयार झालो. लग्नाच्या विधीसाठी जबरा सेटअप केलता. पहिला आम्ही नाश्ता केला. नाश्ता भावानं जबरा होता. कामाची सुरुवात झाली. आम्ही आमच्या पोझिशन घेऊन नवरदेवासोबत एंट्री करत होतो. इकडं आपले फॉरेनर बांधव जबरदस्त एन्जॉय करत होती. ती एक नंबर खतरनाक. इकडं बघा एंट्रीसाठी बघा विषय कसा आहे. दोघांची एंट्री झाली. लग्न असं जबरदस्त थाटामाटात झालं. भावांनो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.